बस. घरच्यांनी सांगितलं भेटावं म्हटलं, काय बोला हा प्रश्न आहे मला, पण तरी पण नाव काय तुझं?
वैष्णवी.
मग तुझ्या तोंडातून ऐकाय किती छान वाटतंय. काय वाटतं बरं तुझे काय स्वप्न आहेत, म्हणजे ते तरी कळलं, आवडीनिवडी कळलं म्हणजे चांगलं वाटेल.
मी म्हणजे पहिल्यापासून लग्नाबद्दल विचार केलेला आहे, तर मग मला असं वाटतं की मुलाला 5 अंकी पगार असावा, 4 व्हीलर असावा, 3 BHK flat असावा आणि 2 व्हीलर पण असावा आणि तो ना घरात एकुलता एक असावा आणि शनिवारी वगैरे मला पिझ्झा बर्गर वगैरे खायला न्यावा, दर रविवारी पिक्चरला घेऊन जावा. बस अशा छोट्याशाच अपेक्षा आहेत माझ्या.
छोट्याशा अपेक्षा. बरं बरं बरं. तुझं वय किती?
माझं
विचारलं नाही जात एखाद्या मुलीला, पण तरी पण मला समजलं तर बरं वाटेल.
चालेल, 23 वय.
बायोडाटामध्ये कळलेलं आहे मला, बघितलेलं आहे मी.
हां, 23.
23 वय. तुझे वडील काय करतात?
ते घरीच असतात, शेती वगैरे करतात.
घरीच असतात, शेती करतात.
हां.
आणि तो पुण्यामध्ये पाहिजे.
हो.
बर. सकाळी नाश्ता काय केलाय?
मी चहा बिस्किट.
चहा बिस्किट.
हां.
तुझ्या वडिलांचं जेमतेम वय काय असेल? तुम्ही भावंड तर चार बहिणीत तुम्ही, एक मूल भाऊ आहे.
हां.
आणि तुमच्या वडिलांचं वय किती?
तरी असेल 45-48 वगैरे.
45-48. आणि तुमचं घर तर मग स्वतःच असेल?
नाही, ॲक्च्युली माझ्या मामांचं आहे, आम्ही तिथे राहतो.
म्हणजे मामाने असंच राहायला दिलंय का रेंटवरती?
नाही, रेंटवरती आहे.
वाव. मग तुम्ही स्वतःचं घर नाही घेतलं? वडिलांना तर खूप आता 45-48 वय म्हटलं त्यांनी, तर मला वाटलं गावाकडे एक बंगलो असेल, तिकडे एक बंगलो असेल.
अहो त्यांचं वय झालं आणि ते एकटे कमवणारे होते ना आमच्या घरात, परत आमच्या सगळ्यांचं शिक्षण वगैरे, म्हणून मग नाही झालं.
नाही झालं. मग तुम्हाला तुमच्यासारख्या मुलींनी जर अशी जर चव काढायची म्हटली की मुलाकडून एवढी अपेक्षा ठेवायची, फोर व्हीलर, तुला माहिती का माझं वय किती, मग या वयानुसार त्याला कितपत सगळं अपेक्षित पाहिजे, माझ्या घरच्यांची परिस्थिती काय आहे, तू जाणून न घेता तू तुझे एक्सपेक्टेशन मांडले. 22-25 वर्षापर्यंत मुलाकडून तू अपेक्षा ठेवती, 48 वर्षाच्या बापाला तुला एवढं कधी जमलं नाही, भाड्याच्या घराच्या बाहेर निघता नाही आलं, एखादा गुंठा नाही घेता आला, आणि तू पुण्यामध्ये राह स्वप्न बघून एवढा पगार, गाडी, एकुलता एक काय असलेलं, जर एखादा जास्त असलं त्याला मारायचं का? हा, जर गावाकडल्याच मुलींनी सगळ्यांनीच बोंबलत पुण्याकडे निघायचं, म्हणजे गावाकडे राहायचं कोणी? हा, गावाकडल्या मुलांनी काय करायचं? सगळ्यांना थोडी एवढं जमणार आहे. हा, फोर व्हीलर, कोणची फोर व्हीलर आवडते मग तुला? गाडी पण अशी मनात ठरवली असेल ना, कोणती गाडी आवडती?
जास्त नाही, म्हणजे छोटीशीच होती ती थार गाडी, आता नवीन आलेली.
थार, छोटीशी गाडी. कोणता कलर हो मॅडम?
ब्लॅक.
वाव, सॅल्यूट करायला पाहिजे.
आता मुलींनी अपेक्षा सांगणं चुकीचं आहे का काही?
20 22 काय अरे स्वप्न एखाद्या नवऱ्यामुळे कोण, तुम्ही स्वतः कमवा ना, स्वतः किती कमवती, बॅलन्स दुसऱ्या कोण टाकती.
करेल ना जॉब मग मी पण, असं थोडी आहे.
जॉब केलं कमवा ना, एक चाक एक सर्व्हिसिंग व्हायची नाही तुझ्या पगारात.
काय मॅडम, एखाद्या मुलांनी सोपं असं जवळून मिसळून घ्यावा, समजून घ्यावा त्याची परिस्थिती. सगळ्यांनीच बोंबलत नुसतं काय गठुड आहे काय पुण्यात? एक 1 बाय 10 बाय 10च्या खोलीच्या बाहेर निघायची काहींची परिस्थिती नाही. एक 1 RK मध्ये राहतात आणि म्हणे मी पुण्यामध्ये राहतात, अशी स्थिती मुलींची. काय करतात ते पुण्यामध्ये मुली, तुम्हाला माहिती आहे का?
अहो, मी पण पुढच्या भविष्याच्या विचाराने म्हटले की लेकरं पण आपल्या शाळेत चांगल्या शाळेत शिकतील वगैरे असं हिशोबाने म्हटले मी.
ठीक आहे, ठीक आहे, चांगलं आहे. मग आता किती पगार? आता जर मी म्हणलं मला जर 5 लाख पगार आहे तरच लग्न करायचं का 10 हजारात बी जमन, 20 हजारात बी जमन?
मी फक्त माझ्या अपेक्षा सांगितल्या होत्या.
मग मी काय करायचं? मी मी सत्य परिस्थिती सांगितलं, 5 लाख पगार लागेल मला का 2 लाख पगार लागेल का 20 हजारात बी जमन? मग आता मी काय ठरवायचं?
सॉरी, म्हणजे कळतंय मला, तुम्ही जे रोखठोक बोलले ना ते खरंच पटलं मला आणि मला समजलंय. मी तुम्हाला सांगेल लवकरच.
तुम्ही हे बघा तो मुलगा कसा आहे, व्यसनी का नाही ते सगळं तो हा तुम्ही थोडंसं व्यवस्थित संपर्कात राहा. जर एखादा मुलगा आवडलाय आणि मग लग्न करा. पण इतक्या अपेक्षेनंतर तो जर बेवडाच निघाला तर सगळं कमवलेलं सुद्धा दानाला जाईल ना.
बरोबर.
हा, मग चला, तुझं एक्सपेक्टेशन मला सांग तरी काय असेल ते. हम्म?
चालेल, मी सांगते.